हाय, हॅलो, नमस्कार. मी विद्या, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज वटपौर्णिमेचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. चला म्हटलं हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. सगळ्यात प्रथम विड्याच्या जोड पानावर सुपारी ठेवून गणपती पूजन करून घेतलं आणि मग वडाची पूजा केली. ओटीसाठी पण ब्लाऊज पीस आणि आंब्या आणलेला होता, गहू आणलेले होते, तर त्याची पण ओटी भरली, म्हणजे ओटी पण ठेवली. तर त्याच्यानंतर आम्ही सगळ्या महिलांनी मस्तपैकी पूजा करून झाल्यानंतर फेऱ्या मारल्या, की जे मेन गोष्ट असते. आणि सगळ्यात जास्त आनंद याच्यासाठी झाला की आम्ही आम्हाला यावर्षी महाराजांच्या मठामध्ये हे वडाचं झाड असल्यामुळे तिथं आम्हाला पूजा करायला मिळाली. कारण महाराजांचं मेन स्थळ वडाच्या मुळाशी असतं. महाराज नेहमी म्हणतात बघा, तुम्ही ऐकलं असेल, वड वड मूळ मूळ. तर त्याच्यामुळे महाराजांच्या मठात आम्हाला ही पूजा करायला भेटल्यामुळे मला खूप खूप मनापासून आनंद झाला. तर सगळीकडे तर आपण करतोच, पण मेन महाराजांच्या मठात मला पूजा करायला भेटली ना, खूप छान वाटतं. त्याच्यानंतर आम्ही सगळ्यांनी एकमेकींना हळदी कुंकू लावलं आणि ओटी भरली. खरं म्हणजे ना तर गहू थोडे जास्तच घेऊन जायचे त्या दिवशी, गव्हानेच ओटी भरतात, गहू आणि आंबा. पण कमीत कमी म्हणजे आंबाचं तर आपण एक तर पाच सवाष्ण करा किंवा एक सवाष्ण करा तरी चालतं, की पाचच केलं पाहिजे असं काही नाही. पण गहू वगैरे घेऊन गेलं ना आपण की प्रत्येकाच्या ओटीमध्ये टाकायचंच आपण थोडे तरी गहू, म्हणजे कुणाचीही ओटी अशी रिकामी गेली नाही पाहिजे हे लक्षात ठेवायचं. आणि हळदी कुंकू लावून आम्ही ओटी भरून घेतलं. बऱ्याच महिला म्हणजे असं ओटी भरल्या वगैरे असं छान वाटत होतं की आपण नेहमी तर नाही भेटत, पण अशा काही सणासुदीला ह्या गोष्टी केल्या तर छान वाटतं. तर ह्या पद्धतीने सगळ्यांच्या ओट्या भरणं, नमस्कार करणं, मग आपसुकच समोरचा व्यक्ती आशीर्वाद देतो. नमस्कार करायचं खरं तर तेच एक अर्थ आहे की आपण जर नमस्कार केला ना की त्या माणसाची इच्छा असो नसो पण त्याचा हात नेम नेमका आपल्या डोक्यावर येतोच. ही एक खरी गोष्ट आहे. आपल्या हिंदू धर्मात हे जे लावलेलं आहे ना याचं खरंच काहीतरी अर्थ असतोच. तर या पद्धतीने सगळ्यांच्या ओटीमध्ये मी जास्तीत जास्त म्हणजे जवळजवळ सगळ्याच महिला जेवढ्या होत्या ना त्यांच्या प्रत्येकाची मी ओटी भरली आणि खूप छान वाटत होतं. आमच्याकडे अशी पद्धत आहे बघा. आणि आपण त्या दिवशी म्हणजे लहान असो मोठं असो तरी पण ओटी भरून नमस्कार करणं हे आपल्या शास्त्रात आहे, तर ते आपण करावं. नेहमी तर काही कोणी करत नाही, अशा सणासुदीलाच आपण करतो आणि छान वाटतं. त्याच्यानंतर सगळेजण बसलो आणि मग त्यानंतर महाराजांच्या मठात आलो. मठाचं महाराजांच्या मूर्तीचं दर्शन घेतलं. मगाशी म्हटल्याप्रमाणे महाराजांच्या मठाच्या आवारातच आम्हाला वडाचं झाड भेटलं, म्हणजे तिथं मिळालं, तर तिथंच आम्ही पूजा केली. त्यामुळे खूप प्रसन्न वाटत होतं, कारण वातावरण खूपच छान होतं आणि महाराजांची ही मूर्ती इतकी सुंदर आहे ना.
अशा पद्धतीने महाराजांचं दर्शन घेतलं. सगळ्याजणी मग निवांत बसलो. महाराजांच्या मठातलं वातावरण खूप प्रसन्न असतं हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. मग आम्ही सगळ्यांनी छान फोटो काढले, कारण अशा वेळेसच आपण छान आवरलेलं असतं, सगळ्यांना फोटो काढायचा उत्साह पण असतो. अशा पद्धतीने आम्ही वटसावित्री पौर्णिमा साजरी केली. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.